नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
राजकारणात युवकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, त्यातूनच कार्यकर्ता नेता तयार होतो असे स्पष्ट करीत युवा सेनेने गावागावात जाऊन शिवसेनेची संघटनात्मक बांधणी करण्यासह आगामी सर्व निवडणुका समोर ठेवून युवकांची फळी निर्माण करून मजबूत संघटन तयार करण्यावर भर द्यावा असे आवाहन माजी मंत्री abdul sattar यांनी केले. yuwa vijay महाराष्ट्र दौरा निमित्त सिल्लोड येथील सेना भवन येथे युवा सेना प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत उपस्थित युवकांना मार्गदर्शन करताना aamdar abdul sattar बोलत होते. या बैठकीस युवा सेना मराठवाडा सचिव निलेश शिंदे, मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण, ॲड आकांक्षा चौगुले, अविनाश जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख शिवाजी भगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलत असताना aamdar abdul sattar म्हणाले की एकनाथराव शिंदे सारखे अठरा तास काम करणारा नेता आपल्याला लाभले आहेत. त्यांनी घेतलेले जनहितार्थ निर्णय हे लोकांपर्यंत पोहोचवायला हवे. गावागावात जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून त्या सोडवण्यासाठी युवकांनी उपाययोजना कराव्यात. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांनी घेतलेले जनहितार्थ निर्णय या योजनांची माहिती घरोघरी पोहोचून सर्वसामान्य जनतेला शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्या. युवा सेना ही युवकांसाठी संधी आहे, यात सहभागी होऊन संधीचे सोने करण्यासाठी युवकांनी पुढे यावे असेही aamdar abdul sattar म्हणाले.
शिवसेनेला सोडणार नाही तोपर्यंत आपल्या पक्षाचा कार्य काय आहे, पक्ष काय आहे, ऐंशी टक्के समाजकारण काय आहे, वीस टक्के राजकारण काय आहे, हे सर्व एकमेकाशी इतक्या कनेक्ट आहे का नवीन पिढीला आपण जोडण्याचं काम जसं हे मराठवाडा लेवलवर करू लागले, तुम्ही तुमच्या गाव लेवलवर करावं, तुमच्या.
या प्रसंगी ॲड आकांक्षा चौगुले, बाजीराव चव्हाण, निलेश शिंदे आदींनी मनोगत व्यक्त करीत yuwa vijay महाराष्ट्र दौऱ्याची माहिती देत शिवसेना संघटनात्मक बांधणीवर भर देण्याचे आवाहन केले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल यांनी सूत्रसंचालन केले. युवा सेनेचे सिल्लोड तालुका प्रमुख धैर्यशील तायडे यांनी प्रास्ताविक तर शेवटी युवा सेना उपजिल्हा प्रमुख अक्षय मगर यांनी आभार मानले. यावेळी युवा सेना सोयगाव तालुका प्रमुख कुणाल राजपूत यांच्यासह शिवा टोंपे, आशिष कुलकर्णी, गौरव सहारे, स्वप्नील शेळके, शेख असलम, राहुल महाजन, महेश पाटील, आशिष कटारिया आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.